आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात ST महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्वाची माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण मागच्या वर्षी साजरा केला. संपूर्ण महाराष्ट्र राज्याला जोडणाऱ्या राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात ST महामंडळ सेवेचे हे 75वे वर्ष आहे. गाव तेथे ST ची संकल्पना राबवल्यामुळेच आज जवळपास प्रत्येक गाव खेड्यापाड्यात ST बसची सेवा पोहोचली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अशातच STच्या प्रवाशांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. ST महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी एक चांगला निर्णय घेतला आहे. कमीत कमी तिकीट दरात सुरक्षित व आरामदायक प्रवासाची हमी, एअर कंडिशन आणि लक्झरी फील देण्यासाठी महामंडळाची ST आता सज्ज झाली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ राज्यभरातील आपल्या ताफ्यात नवीन आकर्षक स्लीपर कोच ST buses दाखल करत आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात ST महामंडळाने प्रवाशांची लूट थांबवण्यासाठी आणि त्यांना कमीत कमी तिकीट दरात आरामदायी व लक्झरी प्रवास घडवण्यासाठी नवीन 30 सीटर स्लीपर कोच बसेस प्रवाशांच्या सेवेत आणल्या आहेत. शयनयान स्लीपर कोच लक्झरी बसची निर्मिती ST महामंडळाच्या दापोडी येथील मध्यवर्ती कार्यशाळेत पूर्ण झाली आहे. एकूण 50 नवीन रातराणी स्लीपर कोच बसेस येत्या काही दिवसात महामंडळाच्या ताफ्यात दाखल होणार आहेत. महामंडळाच्या या नवीन लक्झरी स्लीपर कोच बसेसचे तिकीट भाडे खाजगी ट्रॅव्हल्स पेक्षा कमी असेल, म्हणजेच प्रवाशांना परवडणाऱ्या माफक तिकीट दरात मस्त आरामदायी झोपून प्रवास करता येणार आहे, असे महामंडळाकडून सांगण्यात आले आहे. महत्वाची व दिलासादायक गोष्ट म्हणजे या नवीन स्लीपर कोच बसला ST महामंडळाकडून दिल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या तिकीट सवलती देखील लागू राहणार आहेत. आता पाहू या नवीन लक्झरी स्लीपर कोच बसेस मध्ये काय काय वैशिष्ट्ये आहेत. नंबर 1, हवेचा अवरोध कमी करण्यासाठी या बसला एरोडायनामिक आकार देण्यात आला आहे. नंबर 2, मोठ्या LED screen व बसच्या मागील बाजूस रिव्हर्सिंग कॅमेरा आणि महत्वाचे म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणजे इमर्जन्सीमध्ये प्रवाशांना सावध व सतर्क करण्यासाठी चालकाच्या कॅबिनमध्ये माईक अनाउन्सिंग सिस्टीम देण्यात आली आहे. नंबर 3, इलेक्ट्रिक मार्गफलक, खिडक्यांना आकर्षक पडदे, मोबाईल चार्जिंग पॉइंट व मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच, आरामदायी सीट्स, प्रत्येक बर्थ मध्ये वाचनासाठी लॅम्प, निळ्या रंगाचा नाईट लॅम्प, पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी होल्डर. नंबर 4, आपत्कालीन सुटकेसाठी मागील बाजूस एक दरवाजा देण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.